तर अशा महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली घालावल्या गेला अशी दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये साधारण नव्वद दिवसापूर्वी कराड नावाचा एक जिल्ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात हायदोस घातला या सुसंस्कृत अशा महाराष्ट्राला तोंडाला काळीबा फासण्याचं काम त्या वाल्मी कराडनं केलेलं आहे वाल्मी कराडनं सरपंच संतोष देशमुखांची हत्या ही फक्त हत्या नाही केलेला खून आहे के केलेला खून आहे दहशत माजवण्याचा हा प्रकार आहे आणि बीड जिल्हा असेल महाराष्ट्र असेल कसा बाजात घेता येईल आणि किती गुंड आणि पोण हे दाखवण्यासाठी संतोष देशमुखासारख्या संत ठार मारलं निर्घून हत्या केली कशी हत्या केली आणि मारल्यानंतर मतदान झाल्यानंतर जीव गेल्यानंतर सुद्धा ह्या लोकांनी जीव केली नाही आणि पाणी पाणी म्हणत असताना तोंडात शंका करण्याचं महापाप या लोकांनी केलं म्हणून अशा महापाप लोकांना या महाराष्ट्रात जिवंत राहण्याचा नैतिक अधिकार नाहीये म्हणून आज आम्ही लातूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आमजना पाठी येते आज रास्ता रोको करून सोडे मारून फाशी दिलेला आहे ती फाशी कायद्यानुसार झाला पाहिजे आणि तात्काळ या सर्व टोळीला फाशी झाली पाहिजे अन्य काही टोळी जर सुटली बाहेर जर फिरायला लागली आज तुझ्या पुतळ्याला फाशी आहे तुझ्या लोक एवढे मागलेले हे जर हरातभर सुटले तिसप्रिट लोक मारतील आणि फाशी देतील यासाठी सरकारला नम्र निवंती दिलेलं पडतोय तात्काळ या लोकांना शरद गती कोर्टामधून लवकरात लवकर फाशी दिली पाहिजे हा आमचा शिवसेनेचा प्रमुख मागणीचा पहिला उद्देश आहे दुसरा उद्देश आहे अशा गुंडाचा बंदोबस्त करण्यासाठी जे कोणी राजकारणी स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या मुंब्या भरण्यासाठी स्वतः किमोजना आहे दाखवण्यासाठी असे गुंड मारतात अशा राजकारण्याला सोडा जाणार शिकवला पाहिजे अशी शिवसेनेची मुख्य मागणी

फाशी द्या वाल्मिकरांना फाशी द्या जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी आवाज कुणाचा शिवसेनेचा आवाज कुणाचा शिवसेनेचा देण्याचा कार्यक्रम लातूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं रास्ता रोको करून केलेला आहे याच जर सुटलेले आरोपी जर बाहेर कुठे दिसले दिसतील तिथं लोक ठेचून मारतील दिसतील तिथं फाशी देतील यासाठी कायदान सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ द्यायचा नसेल तर सरकारनं त्वरित आणि लवकरात लवकर या, या हराम फोर वाल्मीकरणाऱ्यांनी त्या टोळीला संपूर्ण टोळीला फाशी झाली पाहिजे त्यामध्ये केवरून शासनाचा मरण घेतले आणि या आरोपीला शिक्षण झालीच पाहिजे त्या अर्थानं तुमचं काम कुठलं आहे याचं महाराष्ट्र सुरक्षित शांत राहिला पाहिजे त्याचं गिजरावना दर्शीमा पडले पुन्हा महाराष्ट्राचं कॉफी आपल्याला विष्णू